वळूया पुढील बातमीकडे. बातमी नागपूरमधून. वर्दीवर नाचणारे पोलीस घरी बसलेले आहेत. जय महाराष्ट्रनं नागपूर पोलिसांना दणका दिलाय. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी गाण्यावर ठेका धरणारे चार पोलीस कर्मचारी यांना आता घरी बसवले गेले. जय महाराष्ट्रनं ही बातमी दाखवली होती आणि त्यानंतर या पोलिसांवर कारवाई करण्यात आली आहे. तर चार पोलीस कर्मचारी निलंबित केले गेलेत, पाहूयात. संजय पाटणकर, अब्दुल कयूम गणी, भाग्यश्री गिरी आणि निर्मला गवळी या चार पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केले गेले आहे. आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी इथला आढावा घेतला होता, पाहूयात.
हिंदी चित्रपटाच्या गाण्यावर पोलीस वर्दीमध्ये डान्स करताना पाहायला मिळालेला आहे आणि त्यानंतर त्या तो व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला होता आणि व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे जी आहे एक खळबळ उडाली होती आणि त्यानंतर जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने ती बातमी चालवली होती आणि त्यानंतर पोलीस प्रशासन खळबळून जागा झाला आहे. यामध्ये चार जे कर्मचारी आहेत त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये दोन महिला तर दोन पुरुष पोलीस कर्मचारी जे आहेत त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. अनेकांनी ट्वीट सुद्धा केलं होतं. हा आक्षेपार्ह व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होत असताना पोलीस प्रशासन यावर कुठलीही ॲक्शन घेत नसल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. मात्र जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर जे आहे पोलीस प्रशासन खळबळून जागा झालं आणि या संदर्भात त्यांनी तात्काळ जे आहे निर्णय घेतले आणि त्यानंतर पोलीस कर्मचाऱ्यांचे जे आहे ते निलंबन करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या अनुषंगाने बघितलं गेलं तर पोल पोलीस हा वर्दीत असतो आणि तो रक्षण करतो, समाजाचं रक्षण करत असतो आणि त्यामुळे जे आहे असलं कृत्य यापुढे होणार नाही याकडेही जे आहे पोलीस प्रशासन लक्ष ठेवणार आहे. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.